मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता सायलीच्या मोबाईलवरून आलेला तो मेसेज वाचत असतो की मला विसरून जा, मी हे घर सोडून जातीये, पुन्हा कधीही मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. त्यावेळी आता अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तर प्रिया आणि अस्मिता मात्र गालातल्या गालात हसत असतात, कारण त्यांनीच हा मेसेज केलेला असतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मम्मा सायली असं कसं हे घर सोडून जाऊ शकते? त्यावेळी पूर्ण आजी म्हणतात, आता तुला समजलं असेल ना अर्जुन की ती मुलगी हे दागिने चोरून पसार झाली आहे, तिने तिचे शेवटी रंग दाखवलेच. तुला तरी सांगत होतो आम्ही की सावध राहा त्या मुलीपासून. तेव्हा प्रिया देखील आता बोलण्याची संधी सोडत म्हणते की आता शंका घ्यायला जागा उरली नाहीये, कारण सायली ही हे सर्व दागिने घेऊन पळून गेलीये. त्यावेळी अर्जुन आता खूप चिडतो आणि म्हणतो, शट your mouth, हा कुणाचा तरी प्लॅन आहे आणि त्यामध्ये सायलीला अडकवलंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी सायलीला शोधून आणणार म्हणजे आणणारच. आता अर्जुन एवढा चिडला आहे ते पाहून सर्वजण गप्प बसतात. तर दुसरीकडे सायलीला अजूनही बांधून ठेवलेलं असतं. समोर ते चारही गुंड बसलेले असतात आणि पत्ते खेळत असतात. इकडे चैतन्य आणि साक्षी दोघेही डिनर करून जेव्हा घरी येतात, अण्णा समोरच उभा असतो, परंतु अण्णाच्या डोळ्यात राग असतो. तेव्हा तुम्ही आलात वय असं तो हसूनच चैतन्याला विचारतो. चैतन्य म्हणतो, हो आलो आम्ही, तुम्ही कधी आलात? अण्णा म्हणतो की आत्ताच आलो आहे. त्यावेळी आता मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे असं महिपत हा साक्षीला म्हणतो. आता ती थोडी घाबरलेली असते. चैतन्य म्हणतो, मी आतमध्ये आहे, तुम्ही बोला. तेव्हा तो आतमध्ये गेल्यानंतर लगेच अण्णा म्हणतो की तो संतोष जमदाडे पळून गेला आहे, आत्ता येता येता मला समजलं. त्यावेळी आता कसा पळाला असं महिपत विचारू लागतो. त्यावेळी साक्षी आता घाबरतच म्हणते, अण्णा चला ना, मला तुम्हाला एक दाखवायचं आहे असं म्हणून आता ती लगेच सायलीला ज्या ठिकाणी किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी येते. आता सायलीला असं किडनॅप केलेलं पाहून महिपतलाच आता धक्का बसतो. तो साक्षीकडे पाहू लागतो. तेव्हा साक्षी आता बोलू नका काही असा इशारा करते. तर महिपत विचार करत असतो. दुसरीकडे अर्जुन आणि घरातील सर्वजण आता C C T V footage inspector साहेबांच्या मदतीने चेक करत असतात. तेव्हा प्रियाला खूप भीती वाटू लागते. ती म्हणते की अस्मिता, जर आता यामध्ये सायली बेलाची पानं विकत घेताना दिसली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा अस्मिता म्हणते, ती कशी बेलाची पानं विकत घेईल अगं, ती तर पळून गेली आहे, तूच मला म्हणाली ना. तेव्हा प्रिया हो नाही करत असते. त्यानंतर आता अर्जुन अजूनही C C T V footage पुढे ट्रेस करत असतो. त्याचवेळी त्याला तिथे सायली दिसते. सायलीला पाहता सर्वांनाच खूप आनंद होतो. तेव्हा आपली सायली म्हणजे आहे इथेच कुठेतरी, त्यानंतर ती कुठेतरी गेली असेल असं कल्पना म्हणते. अर्जुन म्हणतो हो. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब म्हणतात आपण त्यांचं शेवटचं लोकेशन ट्रेस करूयात म्हणजे आपल्याला समजेल एक्झॅक्ट. तेव्हा ठीक आहे असं अर्जुन म्हणतो. तेवढ्यातच पूर्णा आजी आता तेथे येतात आणि म्हणतात की C C T V footage check करण्याची काही गरज नाही इन्स्पेक्टर साहेब, अगोदर माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि हा पुरावा, म्हणजेच ती सायली सर्व दागिने घेऊन पसार झाली आहे असं आता पूर्णा आजी तक्रार नोंदवून घ्यायला सांगतात. हे पाहताच आता अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो आणि कल्पनाला देखील, त्याचबरोबर कुसुमला देखील. मग आता इन्स्पेक्टर साहेबच म्हणतात अर्जुन सर हे काय आहे? तेव्हा यांचं खूप मोठं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे असं अर्जुन म्हणतो. त्यावेळी प्रताप म्हणतो एवढे पुरावे देऊन देखील तुला असं वाटतंय का मिसअंडरस्टँडिंग झालंय? त्यावेळी प्रिया म्हणते आणि सायलीने केलेला मेसेज आहे की तो खूप मोठा पुरावा आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो की हो आहे ना मोठा पुरावा, पण सायली पळून गेले याचा नाही तर कुणीतरी तिला अडकवलं ना याचा तो पुरावा आहे. पुढे आता अर्जुन म्हणतो की हो, खरा चोर कधीही स्वतःहून मेसेज करत नाही दागिने चोरल्यानंतर की मी हे घर सोडून चालले आहे, तू सांगू नकोस तन्वी खरं काय आणि खोटं काय ते. तेव्हा प्रिया आता खूपच घाबरते, ती म्हणते बापरे या साक्षीने घोळच केला, मला विचार करायला वेळच तिने दिला नाही. पुढे आता अर्जुन म्हणतो सायली कधीही असे दागिने घेऊन पळणार नाही आणि खऱ्या चोराचा शोध मी अगदी दहा सेकंदात सुद्धा घेऊ शकतो. आता प्रिया घामाघूम होते, ती गप्प बसून घेते. तर इन्स्पेक्टर साहेब पूर्ण आजींना म्हणतात खरंच त्या चोर जो असतो ना तो दागिने चोरल्यानंतर मी घर सोडून गेले असा मेसेज नाही करत, अगोदर सायली मॅडमचा शोध घेऊयात, नक्कीच सत्य बाहेर येईल. आपण सायली मॅडमचं शेवटचं लोकेशन अगोदर ट्रेस करूयात असंही इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. तोपर्यंत अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो आणि तोपर्यंत मला दुसऱ्या कामावर फोकस करायला हवा कारण ते काम खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळी अश्विन म्हणतो मी येतो दादा तुझ्याबरोबर. अर्जुन म्हणतो नको, हे काम माझं एकट्याचंच आहे. इन्स्पेक्टर साहेब आणि अर्जुन आता बाहेर जायला निघतात. आता अश्विन म्हणतो की मम्मा मला दादाचं म्हणणं पटतंय, खरंच खरा चोर दुसराच कुणीतरी आहे. त्यावेळी प्रिया म्हणते खरा चोर शोधण्यामध्ये आपण वेळ का घालवायचा, सायलीला लवकर कशा प्रकारे शोधता येईल याकडे आपण फोकस करूयात. त्यावेळी आता कल्पना म्हणते तन्वी आम्ही काही वेडे आहोत का गं, तुझा नेहमी सायलीबद्दलच कसा गैरसमज होतो मला कळतच नाहीये. त्यावेळी ती अस्मिताला देखील म्हणते की तुझ्या भावाला एवढा त्रास होतोय तरी तुला त्याचं काहीच वाटत नाही का? आता कुसुम देखील प्रियाकडे खूप रागात पाहू लागते. त्यानंतर कुसुम कल्पनाला म्हणते मी सायलीला महिला आश्रमामध्ये शोधायला जाते, पण तिच्याबद्दल जर काही समजलं तर नक्की सांगा. तेव्हा कल्पना हो म्हणते. दुसरीकडे अर्जुन महिपतच्या आता घरी आलेला असतो, त्याला भास होतो की नक्कीच इथे सायली आहे. तेव्हा तो इकडे तिकडे आता पाहू लागतो. दुसरीकडे महिपत खूप चिडलेला असतो. साक्षी आता त्याला म्हणते अण्णा चूक झाली माझ्याकडून, मला माफ करा.
तेव्हा आता अण्णा म्हणतो, हे निस्तरणार कोण मग? साक्षी म्हणते, हळू बोला अण्णा, अहो चैतन्य आहे आतमध्ये. मग नंतर अण्णा म्हणतो, जर तू माझी मुलगी नसती ना मी काय केलं असतं ना काय माहीत. अगं तुला लाजबीज वाटते की नाही? त्या डायरेक्ट तू अर्जुनच्या बायकोला किडनॅप केलंस. जर तिने तिचं तोंड उघडलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, जागच्या जागी खपवायचं ना तिला. त्यावेळी साक्षी म्हणते, अगोदरच चुकून माझ्या हातून जो खून झालाय ना त्यामुळे मी अजूनही अडचणीत आहे आणि दुसरा व्हायलन्स वगैरे मला नको आहे आता. तेव्हा महिपत रागातच तिच्याकडे पाहू लागतो. इकडे सायली स्वतःला सोडवून घेण्याचा प्रयत्न करते. तिलाही आता भास झालेला असतो की अर्जुन इथे आला आहे, म्हणूनच ती म्हणते, अर्जुन सर प्लीज मला सोडवा ना इथून. दुसरीकडे साक्षी महिपतला आता दाखवत असते की कशाप्रकारे आम्ही सर्व प्लॅन केला आहे, याच्या मदतीने सायली पळून गेली याचे पुरावेसुद्धा घरच्यांना दिले आहेत. तेव्हा महिपत आता तो मोबाईल पाहतो, तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो. महिपत पटकन खिशात मोबाईल टाकतो आणि अर्जुन सर या ना असं म्हणतो. अर्जुन आलेला पाहून साक्षी खूप घाबरते. तेव्हा अर्जुन आता एकदम शांतपणे नम्रपणे महिपतला म्हणतो, माझी बायको किडनॅप झाली आणि तुमच्या घरातच आहे, मला माहिती आहे. तुम्ही फक्त माझ्या बायकोला द्या, मी साक्षीला त्या केसमधून नक्की सोडवेन प्लीज. तेव्हा आता या दोघांनाही जरा धक्काच बसतो. हे दोघे म्हणतात, या अर्जुनला सर्वच समजतं कसं? मग आता अर्जुन त्या महिपतच्या हातापाया पडतो आणि माझ्या सायलीला सोडवा अशी कळकळीची विनंती करतो. पण आता महिपत नाही होऊन पडतो. साळसूतपणाचा आव्हान तर चैतन्य देखील तेथे आलेला असतो. तो ऐकतो की सायली किडनॅप झाली आहे, त्यामुळे आता त्यालाही जरा धक्काच बसतो. पुढे तर महिपत ऐकत नाही हे पाहून अर्जुन उठतो आणि तेथे जो टिपॉय असतो त्याच्यावर जोरात लाट टाकतो. आता तो भयंकर चिडलेला असतो. त्या टिपॉयवरची काचच फुटून जाते. साक्षी महिपत घाबरतात कारण अर्जुनला एवढा रागच आलेला असतो. तो आता त्याच्याकडे बोट करतो, लक्षात ठेवेन असं म्हणतो आणि तेथून चाललेला असतो. चैतन्य म्हणतो, काहीही झालं तरी तू या दोघांवर आरोप का करतोस? अरे सायली किडनॅप झाली आहे हे ऐकून मला वाईटच वाटलं. अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या दोघांमध्ये जी फूट पडली आहे ना, माझ्या डॅडांवर जे आरोप लागले आहेत ना आणि आता सायली जी किडनॅप झाली आहे ते सगळं माझ्या बाबतीतच का होतं या गोष्टीचा तू विचार कर आणि काही दिवसातच तुला समजेल तू चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडला आहेस. असं म्हणून आता मला फक्त माझ्या बायकोला शोधायचं आहे. तो लगेच तेथून जातो. तर आता मित्रांनो, महा एपिसोडचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.